बाळा, ज्याची वाट तू बघत आहेस तीच गोड बातमी तुला आज मिळणार आहे. आज चुकूनही हा संदेश तू टाळू नकोस, कारण कोणत्याही क्षणी तुला आनंदाची बातमी मिळणार आहे आणि त्या आनंदाच्या बातमीने तू खूपच आनंदी होणार आहेस. तुझ्या जवळची व्यक्ती तुला खूप मोठी गोड बातमी देणार आहे. होय बाळा, स्वामींच्या कृपेने मोठा राजयोग प्राप्त होणार आहे. हा राजयोग बघून तुझे डोळे दिपतील. स्वामींनी तुझ्या प्रचंड मोठ्या विजयाची तारीख पाठवली आहे. स्वामींच्या कृपेने तुझ्या आयुष्यात आता भरभराट होणार आहे. तुझ्या कुटुंबावरील प्रचंड मोठा धोका रोखण्यासाठी साक्षात परमेश्वर तुझ्या आयुष्यात येत आहे. तुझ्या कुटुंबाच्या रक्षणासाठी पुढील 3 तासात तुला तुझे भाग्य बदललेले दिसणार आहे. होय बाळा, तू स्वामींवरती विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात आता चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. अभिनंदन बाळा, कोणीतरी तुम्हाला दुखवल्याबद्दल त्याची मोठी किंमत चुकवणार आहे. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. प्रिय मुला, आज तुझ्यासाठी देवाचा संदेश आहे. पुढील 4 मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची आहेत, कारण ह्या संदेशामध्ये तुझ्यासाठी अनमोल आशीर्वाद आहेत. हा संदेश वगळण्याचा प्रयत्न करू नका. न संदेश वगळता पूर्ण ऐका. या संदेशाचा उद्देशच तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्याचा आहे आणि तुमचं स्वामींवरती जो विश्वास आहे तो अजून दृढ करण्याचा आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलासाठी तुम्ही स्वतःला तयार करा. देव दरवाजा उघडण्याच्या मार्गावर आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. तुमचे मार्ग, तुमची परिस्थिती, तुमचे आरोग्य उंची गाठण्याच्या तयारीत आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करून चॅनलला सबस्क्राईब करा. होय बाळा, आता तुला आरामदायी जीवन जगण्याची गरज आहे. पैसे कमविण्यासाठी नवीन मार्ग तुला मिळणार आहेत. देवाने आधीच तुमच्या हानींवर आणि तुमच्या शत्रूंवर विजय मिळवला आहे. आजपासून तुमची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. जेव्हा तुम्ही देवाला प्रार्थना करता तेव्हा देव तुम्हाला संकटांशी लढण्याचं सामर्थ्य देतं.
जी परिस्थिती बदलू शकत नाही ते भगवंत बदलतात बाळा. फक्त भगवंतावरती तू विश्वास ठेव. थोडक्यात हा संदेश तुम्हाला हेच सांगतो की देवाला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हाला देवावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. विश्वास ठेवल्यास देव तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्ही केलेल्या विनंतीबद्दल प्रतिफळ देत असतो. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुम्ही विश्वास ठेवा. कोणत्याच गोष्टी अशक्य नाहीत, कारण भगवंत आपल्या लाडक्या भक्तांवर खूप प्रेम करतो. जर तुमचाही तुमच्या देवावर विश्वास असेल, प्रेम असेल तर हा संदेश 2 जणांना शेअर करा. परमेश्वर हा तुमच्या जीवनाचा स्रोत आहे. त्याच्यावर तो विश्वास तुम्हाला डोंगर हलवण्याइतपत समर्थ करू शकतो. भगवंत आपल्या मुलांचे सांत्वन करणारे, सांभाळ करणारे स्वामी आई आहेत. देव गरजेच्या वेळी नेहमी तुमच्या सोबत असतो. देव तुम्हाला शांती देतो. तुम्ही देवाचे लाडके मूल आहात. तुमच्या जखमा आता भरून निघणार आहेत. तुम्ही जे इच्छा करता ते पूर्ण करण्यासाठी देव आता प्रयत्न करत आहे. होय बाळा, घाबरू नकोस. तुमची वाट पाहत असलेली विपुलता तुमच्या सर्वात मोठ्या कल्पनेला मागे टाकेल. संधी निर्माण होतील आणि तुम्ही त्यांचा विश्वास आणि कृतज्ञतेने फायदा घ्याल. नेहमी लक्षात ठेवा, या प्रवासात तुम्ही कधीही एकटे नाहीत. तुम्हाला असं वाटत असेल की तुमची प्रार्थना भगवंत ऐकत नाही. जेव्हा तुम्ही मदत मागता तेव्हा देव ऐकतो आणि तुम्हाला संरक्षण देतो. गर्वाने तुम्ही घोषित करा, देव सर्व काही आहे आणि त्याचे आशीर्वाद पुष्टी करण्यासाठी मी धन्यवान आहे असे टाईप करा. हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, डोळे बंद कर, रोज माझे ध्यान कर. इतर गोष्टींचा विचार करणे सोडून दे, चिंता करणे सोडून दे. तुझे आजार आता तुझ्या शरीरात राहणार नाहीत. तुम्ही किती वेदना केल्या आहेत हे मला माहीत आहे, ते सुद्धा आता राहणार नाही. ह्यापेक्षा अधिक तुम्हाला काय पाहिजे? जगाची चिंता करणे सोडून द्या, व्यर्थ गोष्टींकडे लक्ष देणे सोडून द्या. आनंदी राहा. तुम्ही आनंद, प्रेम आणि भरभराटीच्या नवीन ऋतूमध्ये प्रवेश करत आहात.
महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला पुरेसे संपत्तीचा अनुभव आता येणार आहे. माझे आशीर्वाद आता तुम्हाला प्राप्त होणार आहेत. या आठवड्यात तुम्ही जीवनातील महत्त्वपूर्ण यशांसाठी तयार व्हा. तुमचे नातेसंबंध, आरोग्य, आर्थिक तुमच्या समोर येणाऱ्या आव्हानांमध्ये सकारात्मक बदलांची अपेक्षा करा. अविश्वसनीय संधी स्वीकारण्यासाठी, चमत्कार अनुभवण्यासाठी आणि शुभेच्छांचा आनंद घेण्यासाठी या आठवड्यात तुम्ही तयार राहा. खंबीर राहा आणि घाबरू नका, कारण देव सदैव तुमच्या पाठीशी आहे. तो तुम्हाला एकटा सोडणार नाही. तुमच्या बिना आवडीच्या व्यक्तीसुद्धा तुमच्या मागेपुढे करतील. देव तुमच्या दयाळूपणाचे प्रतिफळ तुम्हाला नक्कीच देणार आहे. तुमचे नशीब आता उदयास येणार आहे, कारण तुम्ही देवाचे लाडके भक्त आहात. जर देवावरती विश्वास असेल तर मी देवाचा लाडका भक्त असे टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.